नमस्कार. उद्या मैदान होत आहेत, दोन मैदान होत आहेत उद्या. बलवडी तालुका खानापूर जिल्हा सांगली आणि एक विरकरवाडीमध्ये मैदान होते, तालुका माण जिल्हा सातारा. नक्कीच या दोन मैदानामध्ये कोणकोणती बैल कोण कुठ्या कुठल्या मैदानात येणार आहे ते तर सगळ्यांना माहितीच आहे, परंतु विरकरवाडीमध्ये एक आदतचं मैदान होतं, हिंद केसरीचं आदतचं मैदान. आणि त्या विरकरवाडीच्या हिंद केसरीच्या आदतच्या मैदानात कोणकोणते पैरे झालेले आहेत आदतचे ते पण बघूया. एक फिक्स म्हणू शकत नाही, संभावित पैरे, एक अंदाजित पैरे. पैरे माझे कधी खरे होतात कधी खरे बी होत नाहीत, त्यामुळे समजून जावा. परंतु पैरे जे आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. टॉपचे पंचवीस पैरे निवडलेले आहेत मी. चला मग बघूया. एक नंबरचा पैरा आहे विरकरवाडीच्या हिंद केसरीच्या एक आदत एक बैल मधल्या बटलर आणि बाजी पळतोय, चांगलीच गाडी पळेल बर का. दोन नंबरचा पैरा आहे रावण आणि बालाजी. तीन नंबरचा पैरा आहे पांदेरेकरांचा मल्हार आणि पिस्टन. चार नंबरचा पिंटू शर्ट मोडक वडकी यांचा छोटा कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळेल छोटा लखन छत्रपती संभाजीनगरचा. ही जोडी पळालेला मागच्या वेळेस एक नंबर मिळालेला होता. पाच नंबरचा पैरा आहे राजा आणि शंभू, ही जोडी पळताना दिसेल. सहा नंबरचा पैरा आहे चंद्या नंद्या पुसेगावचा विजय मेडिकल पुसेगाव यांचा घरचा साज पळतोय त्या मैदानामध्ये. सात नंबरचा पैरा आहे राजा आणि सोन्या, सुंदर गाडी पळेल बरं का, ही गाडी माळशिरसला होती फायनलमध्ये. आठ नंबरचा पैरा आहे मुळशीचा कॉकटेल आणि शिव, ही जोडी पळताना दिसेल तुम्हाला. नऊ नंबरचा पैरा आहे शंभू बारजी गुप खडकवासला यांची बुलेट आणि त्याच्यासोबत पळेल हौशा, हा बैल पळेल. दहा नंबरचा पैरा आहे अहिल्यानगरचा शिव आणि त्याच्यासोबत पळेल पिस्टन. तसेच अकरा नंबरचा पैरा आहे फायर आणि राजा. राजा जो आहे तो बापू आंबेकडे वडकी यांचा राजा आहे बरं का, नवीन बैल आहे. बारा नंबरचा पैरा आहे दैवत गोवेकर यांचा नवीन घेतलेला एक बैल आहे रा ओमकार आणि ओमकार सोबत पळतोय राजा. तेरा नंबरचा पैरा आहे फायर शेट. फायर शेट सगळ्यांना माहित आहे काय पळतो आणि त्याच्यासोबत नांदेड सिटीचा भारत पळेल. चौदा नंबरचा पैरा आहे सुंदर आणि अर्जुनचा पैरा, बघूया काय कमाल करतोय. पंधरा नंबरचा पैरा आहे राणा आणि बाजी, हा बाजी छोटा बाजी आहे बरं का करंजे पुलकरांचा. सोळा नंबरचा पैरा आहे शंभू आणि काळ भैरव, हा पैरा होऊ शकतो. सतरा नंबरचा पैरा आहे महिब्या आणि रॉकेट, हा महिब्या दुसरा आहे, नाही तर समजून जाल तोच महिब्या आहे की काय. अठरा नंबरचा पैरा आहे संभा आणि सुंदरचा पैरा. एकोणीस नंबरचा पैरा आहे रायफल आणि के जी एफ. ही आता एक आदतचं मैदान झालं त्यामध्ये एक नंबर केला होता त्यांनी. दहा एक वीस नंबरचा पैरा आहे शूटर आणि मुरलीचा पैरा.
एकवीस नंबरचा पैरा आहे भारत आणि मेजर, हे दोन पळणार आहेत बैल. बावीस नंबरला सगळ्यात चर्चेत आलेला बैल सर्किट, सगळ्या महाराष्ट्राला वेड लावले या बैलानं आणि त्याच्यासोबत पळतोय शूटर. तेवीस नंबरचा पैरा आहे सर्जा आणि सुंदरचा पैरा, हा तो नव्हे सर्जा आणि तो नव्हे सुंदर. चोवीस नंबरचा पैरा आहे चिमण्या डॉन आणि एस पी, ही जोडी बघितली सगळ्या महाराष्ट्रानं, जाईल त्या मैदानात गुलाल घेते. आणि पंचवीस नंबरचा पैरा आहे राजा आणि चिमटा, ही जोडी पळताना दिसेल. आणि नक्कीच विरकरवाडीचं भव्य दिव्य असं हिंद केसरीचं आदतचं मैदान भरतंय. आणि बकासुरची अपडेट जी आहे ती बलवडीमध्ये पळतोय का विरकरवाडीमध्ये पळतोय हे अजून काही कन्फर्म नाहीये, परंतु नक्कीच कमेंट्समध्ये सांगा बकासुर कोणत्या मैदानात पळणार आहे. आणि पाठीमागे बघू शकताय नदीला महापूर आलेला आहे आणि त्यातून व्हिडिओ बनवतोय पाण्यात उभं राहून, कारण की आपल्याकडे लाईव्ह लोकेशन जे नाही, आपण गरीब माणूस आहे. धन्यवाद.